तर नमस्कार मित्रांनो, अचानक पाऊसच आहे म्हणून घरीच आहे म्हणल्यावर आता बायकोनं अचानकच तयारी केली आहे. मी गेलतो जरा बाहेर वेळापूरला, तरी पण फोनवर फोन, काय करायचं आहे काय नाही ना, असं झालं आणि तसं झालं, आणि तिकडून सासूचं फोनवर फोन, मायलेकीचं हां मायने आल्या बघून असं आणि तसं, आणि आता काय करता, जावायला काय म्हणते तसं ऐकायला लागतं.
नाही आल्यावर बघतीच म्हणली तुमच्याकडं. जावं लागतं या.
म्हणते ते की पोरगी दिली की माणूस ह्या अडचण म्हणजे ती सार अडचणीत नाही येत, पण अडचणी येते त्यांना.
हम्म अडचण घेत मग.
असं नुसता फोन आला तर भ्यायला लागतंय मला.
हा शाना कुठं होतं हो?
मग आता केली बायकोनं तयारी, सारखं फोनवर फोन आलोय, तर आता निघतो. तर चला मग हो का, तयारीने बॅग बिग भरून ओके मी यायच्या आधी.
चला
काय आता सांगायचं आहे तुम्हाला तर माहीत असेल बायकांचं कसं असतंय, जायचं म्हणजे जायचं म्हटलं की निघायची तयारी.
चला चला, उघडलंय पाऊस तवर चला. हम्म तुम्हाला नाही माहिती.
आता आपण काय साधं असंच निघायचं आपलं काय ओके मध्ये.
हम्म तर चला मग चला.
तर चला निघूया, बघूया वाढदिवस कसं.
कुठे ठेवल्या शेंगा? कुठे ठेवल्या तुम्ही आताच्या?
वाढदिवस आता बघा शेंगा कुठं काय काय आयला इकडं तिकडं घ्यायचं म्हणल्यावर बायकांची तयारी लई असते फास्ट.
हा चला मग.
तर मग चला निघूया, पाऊस जरा उघडलाय तर मग पोचूया, बघू वाढदिवस कसा होतोय, काय केलंय काय नाही कसं. हां होय
हम्म आज आगळं वेगळं बड्डेत काय तर आहे.
आहे काय, बरं चला बघूया.
हम्म हम्म खाली कशाला
एखादा हायर मेहंदी कोणच्या वगैरे.
तर बघा आलोय बघा, निमार्द पावसात भिजलोय आता. तर बघा घरी चाललोय. तर आता निम्यातच रस्त्यात एवढा खड्डा आहे ना, सगळं पाणी भरपूर साचलंय बघा. तर हे गेलं मोहर, म्हणलं मला उतरू द्या, मला पाडचाल तुम्ही आता. तर सगळं पाऊस नाही पण बारीक चिरचिर चिरचिर येले, मोठा नाही बारका आहेच आहे. झाले इथून तिथून रस्त्यापासून आहे का, आहे का यायची रस्त्याचं काय हे आहे का. तर ह्यानी जाऊन मोहर उभा राहिलं तिथं. कसं जायचं, कसं माणसाने जाय बी आता ह्या टँगावरून जर पडली मी आ तर किती लागल मला.
चल चल चल, काय तुला यायचंच होतं तर
होय हा होय
चल चल चल, यायचं होतं या चिखलात. चल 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 चल
चिखलातनं मग काय करता मग?
चल की बस.
घ्या आता मला घ्या गाडी ना, तर मला मला पाडचाल बघा, तुम्हाला सांगते.
काय आता इथं चिखला तुला लय हाऊस आहे की यायची माहेरला यायची यायची यायची, काय गरज होती का?
कशाची हवस आहे माहेरला यायची मग काय होत या? हा
हा चिखलात एवढ्या राड्या रुपाड्यात निवांत
बिरी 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 झालंय नुसतं सगळं. आता ह्यात तर कसं घालतं ते काय माहिती बाबा. आता
काय नाही आता.
दमानु भैया बघ काय पडलं तरी एका जाग्याला लागलं, काय करायचं मग? कसं आहे आमच्या गावाकडचा रस्ता, माझ्या माहेरचा एक नंबरच रस्ता आहे बघा.
हम्म
इथून तिथून चिखलात सगळ्या घरी आलो या. इथं आलं की पाऊस लागलाय.
पाऊस चालू झाला. मेंढर बघा,
मेंढर बघा, हो का, हो का, दोन दोन मेंढर आहे ती का, हाय का? हा
मेंढर पावसा पाण्याचं काय राडा आहे. होय काय खाल्लंय तू?
आयो बघू शिवण, तुझा दात कोण नेलाय ग? हा उंदरा नेला का दात?
हो चला.
हा चला आता आज जाऊया, आम्ही भिजलोय नि मार्द. हा चला मग चला.
काय निघला तुम्ही?
हा, संग भांडण खायला लागली.
का का तू
मी सांगितलं नाही तुला, सांगते बघ.
हा, का म्हणे आली? आ, हिला हाणू काय?
मला का दिलं?
हिला हाणू, हिला हाणू काय हिला?
तू का सांगितलं?
का म्हण हाणू हिला?
मी सरप्राईज देत होते ना, का सांगितलं तू? का सांगितलं?
मग मी नाही ते सांगितलं, तू आधीच घे.
का सांगितलं? इकडे इकडे इकडे, मामी मामी.
मी नाही सांगितलं मला.
आई मला सांगितलं.
योग्य थांब, तू इकडे, तू इकडे, तुझ्याकडे बघ, इकडे तू, तू इकडे,
भांडणार काय? नाही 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 नाही.
मला तर ताईनं सांगितलं बाबा.
तू इकडे. कधी सांगितलं तुला मी? कधी सांगितलं मी? हा?
मला सांगितलं.
सपाटा लावू का?
थांब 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 थांब, छमाटी आणतो जरा मोठी.
ए, मी सांगी बघितलं नाही, माझ्या बी यायचं नाही आणलं.
मला ऐकू आलं, मला ऐकू आलं आपल्या इथं की अं, योगिता म्हणली की अं, ताई तुम्ही सांगितलं ना रुपा ताईने की छकुल्या ताई येणार आहेत म्हणून.
नाही नाही
मी मग
मग आली तर आली, आलीच ना तू.
पण मला सरप्राईज द्यायचं होतं ना.
कसलं सरस पाय तुझा हाय तवा.
ओ गो.